येडपट येडपट सगळ्या दुनियाच बाव चढलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हटण जळिले आणि नाव आमच्या पोराचं घेतोय बधीर सगळ्या दुनियाचं. आणि त्याच ऐकत ही सरकारी, त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन हिंडत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग? कशाला मराठ्याचा वाटा जातो? आताची पिशा घेतल्यात काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो ह्याजवळच दिसणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं बाबा? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला लई समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलथा पालथा करतो, त्याचे काय काळजी न करू. आता कशा आवाजात बोलतोय बारीक असा, जस काय कळले कधी त्याला. जरांगे साहेब म्हणतोय आता. पहिल्यांदा नीट राहायला असतात नुसतं जमलं काय? आळी वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं का नो, रंगनात रंगनात रंग बदलणारा रंग गप मारायचं. मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप बसलो, म्हणलं जाऊ त्या टंकार झालेलं आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी 4 दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काही बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बाना. ए येडपट बुजगाव न कुडलं मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसले कसले मंत्री गेले का नाही असलं कोणी? अरे महाराष्ट्राला कल नाही काही घेण्या देण्याचं हे डबड. तू थांब, एकदा आरक्षण मिळवते मग तुला कचकाच दाखवतो यार. तो लय दिवसाची फडफड चालली. माय बाप मराठ्यांनो, फक्त एकदा आरक्षण मिळूस तर शांततेत आंदोलन करा, त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं झालं बघूच आपण बी. आम्ही गप बसलो की काड्या करतोय, मला गप बसी देत, मी गप बसलो की ते सुरू करतोय. त्याला दम, मग मला चौतळीला मला नाही निघत दम, कारण मी खानदाने तुमच्या रक्तामासाच्या ओरिजिनल मराठ्यांच्या अवलाद आहे, दम नसतो काढी.
माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जर कोणी बोलला तर त्याला सुट्टी नाही, मग तो कोणी असू द्या. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, त्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. ए, तुटक जाऊन दे रे, टाकेशन टकोऱ्यात माया बोलून दे मला जरशी. ते मोग फाडफाड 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 वाजत आलं. मला वाटलं मुख्यमंत्री झाले का गं? आरक्षण घेऊन. मला काही मिळत लागा ना, ते काय वाजायला लागलं आधी. आणि ते एका एकातलंच मोठ्यानं वाजलं. मी वर बघितलं, म्हणलं हेलिकॉप्टर उतरत येत कडे खाली शिडी लावून आता. पण ते नंतर वेगळंच कळलं, काहीतरी शेतकऱ्याचं काहीतरी सहल होती. त्याला कळना संडास लागली तरी बी ते कळून घे ना, हे मराठे कशासाठी एक आलेत. या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना माझ्या चंपावती नगरीतून विनंती आहे. अय सरकार बाजूला आवाज तर आवाज आहे ना, त्यांना दिसून दे. लय अवघड आहेत भाऊ मागचे माणसं. नेट बंदच होणार ना इतके लोक असल्यावर. काय झालं? हा हा, थांबा थांबा, थोडं थांबा, थोडं थांबा. आणि मग मी कशाला आलोय?